मौजे वाघी येथील मोफत दंतरोग तपासणी शिबिरात असंख्य गरजूंनी घेतला लाभ. नांदेड तालुक्यातील मौजे वाघी येथे दिनांक 5 जुलै 2024 रोजी ग्रामपंचायत कार्यालय मौजे वाघी यांच्या वतीने मोफत दंतरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नांदेड रुरल डेंटल कॉलेज पांगरी येथील 25 डॉक्टरांची टीम वाघी येथे मोफत दंतरोग तपासणी शिबिरासाठी डेंटल व्हॅनसह दाखल झाली होती. यामध्ये डॉक्टर सुषमा बेलखेडे, डॉक्टर रोहित गोरे, डॉक्टर गणेश वानखेडे यांच्यासह इतर डॉक्टरांनी यावेळी मोफत दंत तपासणी शिबिरात 130 रुग्णांवर तपासणी केली. यावेळी सरपंच गणपतराव राठोड, उपसरपंच हरिभाऊ भोसले यांच्यासह गावकरी मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, आम्ही सगळे नांदेड रुरल डेंटल कॉलेज पांगरीमधून आलेलो आहोत. सगळ्यांनी हे वाघी गावचे जे सरपंच आहेत हरिभाऊ भोसले यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की आपल्या गावामध्ये एक सामाजिक कार्यासाठी एक आपल्याला दंत तपासणी ठेवायची आहे. तर मोफत दंत तपासणी आम्ही सर्वांनी आमच्या अधिष्ठांची परमिशन घेऊन आम्ही इथं दंत तपासणी आयोजित केलेली आहे. आमच्या डिपार्टमेंट जे पब्लिक हेल्थ डेंटिस्ट्री असतं त्या डिपार्टमेंटचे HOD आहेत डॉक्टर राजेश कुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर सुषमा बेलखंडे मॅम यांच्या सहाय्याने आम्ही इथं दंत तपासणी आयोजित केली होती. याच्यामध्ये गावातील सरपंचाच्या विनंतीला मान देऊन गावातील पण तरुण मंडळी, वयस्कर व्यक्ती आणि छोट्या मुलांनी पण या तपासणीचा लाभ घेतलेला आहे. आम्ही इथं जवळपास आमची 25 डॉक्टरांची टीम घेऊन आलो होतो, जी की आमची व्हॅन पण आम्ही सोबत आणली होती, ज्याच्यामध्ये दात साफ करणं, दात काढणं वगैरे. गावातील टोटल 130 लोकांनी या मोफत दंत तपासणीचा लाभ घेतलेला आहे. ज्याच्यामध्ये की छोट्या मुलांना दातांची जी कीड लागू नये म्हणून आम्ही त्यांच्या दातांना एक औषध लावलेलं आहे, जे की APF gel म्हणतात. त्या APF जेलमुळे काय होतं की कमीत कमी दात 6 महिने तरी लहान लेकरांचे दात किडत नाही. आणि जे खूप बाहेर जे महाग असतं ते औषध, ते आम्ही इथं फ्रीमध्ये लहान मुलांसाठी एक सामाजिक कार्य आमच्या कॉलेजकडून व्हावं म्हणून केलेलं आहे. त्याचबरोबर जे वयस्कर व्यक्ती असतील, ज्यांना बीपीचा वगैरे प्रॉब्लेम आहे, अशा लोकांची बीपी चेक केलेली आहे. त्यांना बीपी बद्दलचं मार्गदर्शन जे मेडिकल ॲडवाइस दिलेलं आहे आणि त्यांना दुसऱ्या मेडिकल म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाऊन टॅबलेट्स वगैरे घेण्यासाठी ॲडवाइस दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही इथं काही लोकांचे ज्यांची आवश्यकता आहे, ज्यांचे दात हालत आहेत वगैरे, अशा लोकांचे दात पण आम्ही काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास असे 10 पेशंट आम्ही असे केले आहेत की ज्याच्यामध्ये आम्ही त्यांचे दात वगैरे काढलेले आहेत.
मैं डॉक्टर रोहिणी जायबाई डेंटल कॉलेज से हूँ. हम इस गांव में आज फ्री डेंटल ट्रीटमेंट देने आए हैं और इस गांव का नाम है वाघी. इस गांव में हम लोग लोगों को बेसिक फैसिलिटीज प्रोवाइड करने के लिए आए थे, जैसे कि स्केलिंग और बच्चों के लिए APF jail. APF jail का बेसिक नीड यही है कि बच्चों को जो दांत है उनमें कीड़े ना लगे. स्केलिंग हमने उनके लिए करी जिनको बहुत जरूरत थी और एक और चीज हमने करी जिसको कहते हैं एक्सट्रैक्शन या फिर दांत निकालना. दांत निकालने के लिए पहले हमने लोगों की बीपी चेक करी, शुगर चेक चेक किया और जो भी बेसिक ट्रीटमेंट चाहिए था वो प्रोवाइड किया. एक्सट्रैक्शन हमने यहाँ से कम से कम 15 से 20 लोगों का किया है.
इसके बाद हमने बेसिक ट्रीटमेंट प्रोवाइड करे और हमारे कार्ड का रेफरल कॉलेज का रेफरल कार्ड दिया, ताकि लोग हमारे कॉलेज में आके हमारी ट्रीटमेंट का यूज कर सके। हम हमारे कॉलेज से 25 डॉक्टर्स को लेके आए थे, जो हमारे जूनियर्स हैं और हमारे सीनियर्स हैं। हमारे डिपार्टमेंट पब्लिक हेल्थ डेंटिस्ट्री, जिनके एचओडी हैं डॉक्टर राजेश कुमार सर और डॉक्टर सुषमा मैम के साथ हम उनके गाइडेंस के अंडर इस गांव में आए थे।
राम राम. मी उपसरपंच हरिभाऊ भोसले, वाघी येथील. आज नेहरू दंत हॉस्पिटलचे 25 जण आले, कॅम्प ठेवलेला आहे. आज नेहरू दंत हॉस्पिटलचे 130 जणांनी लाभ घेतलेला आहे. मोफत शिबिर आहे. दात धुण्यासाठी शिबिर मोफत आहे.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरावैद्यकीय शिक्षण मंडळ व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंग मुंबई मान्यताप्राप्त नर्सिंग कोर्स, जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान पिंपळकुंठा संचालित मुक्ताई नर्सिंग कॉलेज, एएनएम व जीएनएम, नांदेड. कोणत्याही शाखेतील 12वी पास अनुसूचित जाती जमातीच्या मुलींसाठी मोफत प्रवेश, तसेच बीकॉम, बीएससी पास असणाऱ्या मुला मुलींसाठी जेएनएम अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे चालू आहे. आमच्या कॉलेजची वैशिष्ट्ये म्हणजे सुसज्ज अशी इमारत व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना व भारत सरकार शिष्यवृत्ती योजना लागू. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंत योजना लागू. नॅशनल बँक व खाजगी बँकेतून शैक्षणिक कर्जाची सुविधा. ओबीसी, व्हीजीएनटी, एसबीसी मुला मुलींसाठी शिष्यवृत्ती योजना लागू. 100% नोकरीची संधी देणारा एकमेव कोर्स म्हणजे एएनएम व जीएनएम. आजच आपला प्रवेश निश्चित करा. कॉलेजचा पत्ता: सप्तगिरी बिल्डिंग, नालंदा नगर, बुद्ध विहाराच्या बाजूला, कॅनॉल रोड, चैतन्यनगर, नांदेड. मुक्ताई नर्सिंग कॉलेजचे संचालक लालबाजी घाटे. संपर्कासाठी मोबाईल नंबर 8308947699, मोबाईल नंबर 9284077016.